किती गाडी आहे? किती पैसे सांगितले त्यांना?
200 रुपये.
कुठं?
मराठवाड्याची जीववाहिनी म्हणून ओळखली जाणारी ही घाटी, या घाटीमध्ये दररोज 1000 ते 1500 रुग्ण आपल्या उपचारासाठी इकडे येतात. त्यांना इथे आल्यावर विविध समस्यांना सामोरं जावे लागते. त्या समस्यांपैकी एक समस्या म्हणजे रुग्णवाहिका. उपचारादरम्यान किंवा कोणत्याही कारणाने मृत्यू पावलेल्या रुग्णाची शव किंवा डेड बॉडी त्यांच्या नातेवाईकांना घेऊन जाण्यासाठी इकडे शववाहिनी उपलब्ध नाही आहे. त्यामुळे त्यांना भरपूर पैसे मोजावे लागतात ती डेड बॉडी आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी. या व्यतिरिक्त अपघात विभागापासून ते मेडिसिन विभागापर्यंत जाण्यासाठी घाटीकडे 4 ते 5 ॲम्ब्युलन्स इकडे उभे असतात. कधीकधी या ॲम्ब्युलन्सचं चालक नसल्यामुळे त्यांना स्वतःला प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सने तिकडे जावं लागतं. त्याच्यासाठी सुद्धा त्यांना भरपूर पैसे मोजावे लागतात.
सध्या आपल्यासोबत आहेत अभ्यागत समितीचे सदस्य प्रवीण शिंदे सर.
तर बघूया आमचा हा स्पेशल रिपोर्ट.
प्रवीण शिंदे सर, मला हे सांगा, आता जो प्रकरण सुरू आहे घाटीमध्ये ॲम्ब्युलन्सचं, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
घाटीमध्ये ज्या ॲम्ब्युलन्स आहेत, ज्या प्रमाणात घाटीमध्ये पेशंट येतात अपघात विभागामध्ये, ते प्रमाण खूप मोठं आहे आणि त्या हिशोबाने जे इथं गाड्या आहेत तर 4 ते 5 गाड्या आहेत, पण विशेष असं आहे की ड्रायव्हर एक असल्यामुळे एकच गाडी चालते.
म्हणजे तुमचा बोलण्याचा अर्थ हा आहे की 4 ते 5 ॲम्ब्युलन्स आहे, फक्त त्याला चालक जो आहे तो एकच आहे.
तो एकच, बरोबर. तर प्रथम शासनाला आमच्या समितीतर्फे एक विनंती आहे की लवकरात लवकर ड्रायव्हरची भरती करावी, जेणेकरून इथं येणारा जो पेशंट आहे त्याला प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स करण्याची गरज नाही पडत.
किती पैसे सांगितले त्यांना?
200 रुपये.
कुठं जायचं आहे?
इथे वर.
धंदा करायसाठी आले का तुम्ही इथे?
नाही, प्रायव्हेट गाडी आहे भाऊ.
प्रायव्हेट गाडी आहे. मग प्रायव्हेट गाडी भाडे घेऊन जाते का?
मग प्रायव्हेट घाटीची नाही, प्रायव्हेट आहे.
घाटीची गाड्या आहे ना इथे? हां, पैसे किती, इतके पैसे कसं काय? 50 मीटर वर जायचं आपल्याला, अरे इतके 200 रुपये कसं काय? काय नाव तुझं? 200 रुपये का ते मेडिसिन बिल्डिंग.
म्हणजे डायरेक्टली जो आर्थिक भार आहे तो रुग्णावर जातो. तो प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सवाले किती चार्ज घेतात तुमच्या मानाने?
प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सवाले जर अशी जर एकदम आणीबाणीची परिस्थिती जर आली तर 1000 रुपये 500 मीटरपर्यंतच्या अंतराला 1000 रुपये सांगतात आणि 500 रुपये 600 रुपयापर्यंत येऊन त्यांची ती डील पक्की होती.
1000 ते 500 रुपयांमध्ये. आणि असंही ऐकण्यात आलेलं आहे की जी शव असतो, जो रुग्णांचा शव असतो, तो नेण्यासाठी एक अन्य प्रकारची सुद्धा एक शववाहिका म्हणून येते, ते आहे का घाटी परिसराला, घाटी हॉस्पिटलला?
घाटीमध्ये शववाहिका ही आहे, अवेलेबल नाही.
अच्छा.
अशा प्रकारची कोणतीच शववाहिका नाही आणि घाटीच्या ज्या ह्या ॲम्ब्युलन्स आहे त्या पेशंट नेण्यासाठी वापरतात.
म्हणजे शववाहिका ही वेगळी येते आणि रुग्णवाहिका ही वेगळी असते, असे दोन टाईप आहेत का?
वेगळी येते. असा शासनाचा नियमच आहे की शव ज्याच्यामध्ये नेतात त्या गाडीमध्ये पेशंट नाही नेऊ म्हणून शववाहिका म्हणून वेगळी पासिंग होती आणि शव त्याच्यामध्ये शवच नेलं जातं.
अच्छा, म्हणजे आपल्या मराठवाड्याची जी राजधानी आहे घाटी, एका प्रकारे तिला शववाहिकाच नाही आहे.
हो, तिला शववाहिका.
आणि तुम्ही डिमांड करत आहात सध्या की शववाहिका सुद्धा पाहिजे.
तर आम्ही वारंवार मीटिंगमध्ये 1.5-2 वर्षापासून आम्ही मीटिंगमध्ये सांगतोय की घाटी प्रशासनाला की इथं शववाहिका पाहिजे, अवेलेबल पाहिजे. तर आता ही अवैधरित्या ज्या प्रायव्हेट ॲम्ब्युलन्समध्ये शव नेले जातं आणि त्यांच्याकडून जास्तीचे पैसे उकळले जातात, तर हे बंद झालं पाहिजे आणि हे बंद होईल काही ना काही. यांनी जर उपलब्ध जर करून दिल्या शववाहिका तर हे बंद होईल.
अजून काय बोलणार आपण?
बस याच्याने शववाहिकेमध्ये ज्याच्यात रुग्ण नेतात ते प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सवाले अति भार देऊन पैसे देऊन त्यांच्याकडं, तर ते कमी होण्यासाठी शववाहिकाच पाहिजे. शव नेण्यासाठी शववाहिकाच असली पाहिजे,
रुग्णांची आर्थिक लूट थांबवण्यासाठी घाटीला शववाहिका अतिशय आवश्यक आहे.
आवश्यक आहे. कारण घाटीमध्ये तशी सुविधा नसल्याने बाहेरून पैसे देऊन ॲम्ब्युलन्स बोलावं लागते आणि ती मर्च्युरीसाठी 500 मीटर 600 मीटर नेण्यासाठी 1000 ते 600 रुपये द्यावं लागतं.
आता जसं आपण बोलला आहात की 5 रुग्णवाहिका आहे आणि एकच त्याला चालक आहे. आता कॅज्युअल्टीहून मेडिसिन बिल्डिंगकडे जे रुग्णवाहिका जाते तिला विलंब लागतो का, किती वेळ लागतो म्हणजे सोडून येण्यासाठी, काय आहे नेमकं प्रकरण?
तर इथून पेशंट ज्यावेळेस त्या रुग्णवाहिकेत बसतं आणि मेडिसिन बिल्डिंगमध्ये नेलं जातं, तर मेडिसिन बिल्डिंगमध्ये समजा दुसऱ्या मजल्यावर 2 नंबरच्या वार्डमध्ये त्याला ॲडमिट व्हायचं असेल तर पेशंटच्या नातेवाईकाला पेशंटला ॲम्ब्युलन्समध्ये सोडून 2 नंबरच्या वार्डमध्ये जाऊन स्ट्रेचर आणावं लागतं. तो अर्धा 20 ते 30 मिनिटाचा कालावधी जातो. त्याच्यानंतर तो खाली आल्यानंतर पेशंटला काढल्यानंतर त्याला वरती नेण्यापर्यंत, मग ॲम्ब्युलन्स तिथून सोडून येण्यापर्यंत हा पूर्ण पाऊण तासाचा वेळ जातो, म्हणजे 45 मिनटं एक जातात. तर ही एक ॲम्ब्युलन्स कितपत पुरेल आणि तेवढ्या काळात जर एखादा सिरियस पेशंट असेल आणि त्याला परत CT स्कॅनसाठी न्यावं लागत तर त्यावेळेस गव्हर्नमेंटची नसते अवेलेबल. ॲम्ब्युलन्स उभ्या राहतात पण ड्रायव्हर नसल्या कारणाने त्या वापरता येत नाही आणि हा माणूस तिथून सोडून दुसऱ्या पेशंटला सोडून यायला 30 ते 45 मिनटं चालल्या जातात. त्याच्यामुळं यांना प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स करावं लागते आणि 500 रुपये मोजून CT स्कॅनला न्यावं लागतं.
म्हणजे CT स्कॅनला घाटीच्या परिसरातच त्यांना 500 रुपये मोजून जावं लागत आहे.
हो, 500 रुपये मोजून नाही तर मग हातात स्ट्रेचरने त्या ॲक्सिडेंट पेशंटला न्यावं लागतात आणि त्या ॲक्सिडेंट पेशंटला जर डोक्याला मार लागलेला असेल आणि त्याला स्ट्रेचरवर नेत असेल तर त्याची दुखापत अजून वाढण्याचे चान्सेस असतात.
आपण सध्या काही याच्यावर बोलणार सांगणार आहात का, कुठे डिमांड करणार आहात का याविषयी?
हो, याच्यावर आम्ही मीटिंगमध्ये पण वारंवार मागणी केली आहे की आम्हाला ही शववाहिका उपलब्ध करून द्यावी आणि आता प्रशासनाला तुमच्यामार्फत आम्ही सांगू इच्छितो की लवकरात लवकर ड्रायव्हरची भरती करावी, शासनाने ड्रायव्हर द्यावेत घाटीसाठी, जेणेकरून ह्या ज्या उभ्या ॲम्ब्युलन्स आहेत त्याला चालवावं आणि लोकांना आर्थिक भार नाही येणार.
सर, फक्त एक लास्ट प्रश्न की शववाहिका मध्ये विशेष काय असतं? म्हणजे शववाहिका आहे हे कशावरून ओळखायचं आणि त्याचा काय नियम आहे? त्याच्यासोबत चालकसुद्धा वेगळा असतो का?
शववाहिका जी असते त्याला चालक, गव्हर्नमेंट जी रिक्रुटमेंट काढते तर त्याला चालक पण वेगळा असतो, ड्रायव्हर वेगळा असतो त्या शववाहिका चालवण्यासाठी. त्या शववाहिकेमध्ये एक टेम्परेचर मेंटेन केलं जातं की दूर जर एखाद्या पेशंटला जायचं आहे, त्याला जर 24 घंटे लागत आहे, 18 घंटे लागत आहे, तर त्या शवपेटी त्याला असते त्याच्यामध्ये आणि एक टेम्परेचर मेंटेन करून त्याच्यामध्ये त्या बॉडीला नेलं जातं, जेणेकरून त्या शवाची जी आहे ती अवहेलना नाही होत. त्याच्यामुळं ती शववाहिका अशी सेपरेट गव्हर्नमेंटनी एक तरतूद करून उपलब्ध करावी अशी आम्हाला आमची विनंती आहे.
आमच्यासोबत बोलण्यासाठी धन्यवाद सर.
Thank you, धन्यवाद.